आरोग्याच्या असतील, त्या मूलभूत तुम्हाला गेल्या अनेक वर्षापासून पूर्ण झालेलं नाही.
प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रचाराचा धुरळा, मतदार सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या पाठीशी प्रभाकर देशमुख.
त्यामुळे लोकांच्या मनात आहे. लोकांना वाटतं की किमान आपल्या हक्काचं पाणी तरी आपल्याला वेळेत मिळालं पाहिजे.
व्हिजन चोवीस तास न्यूज संपादक अहमद मुल्ला, म्हसवड.
पंधरा दिवसाचं पाणी साठवून लोकांना महिलांचे प्रचंड त्याच्याबद्दल नाराजी आहे लोकांना.
म्हसवड पालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून प्रभाग क्रमांक चार मध्ये सिद्धनाथ नागरिक आघाडीचे उमेदवार निश्चित निवडून येतील असा विश्वास राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी व्यक्त केलाय.
आणि मला वाटतं की लोकांना सुरक्षितता पाहिजे, स्वाभिमानाने इथं जगायचं आहे आणि जे मिळायला पाहिजे त्यांना हक्काचं पाणी असेल, आरोग्य असेल, ते सगळं मिळालं पाहिजे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून पालिका निवडणुकीसाठी सिद्धनाथ नागरिक आघाडीकडून निवडणूक लढवत असलेले प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार अर्जुन कांबळे व सुनीता सरतापे यांच्या प्रचारार्थ निघालेल्या संवाद रॅलीत ते मतदारांशी संवाद साधताना बोलत होते.
त्यासाठी लोकांनी बदल हवा. लोकांच्याकडूनच ही निवडणूक हातात लोकांनी घेतली. त्यामुळे आम्ही आता लोकांचे प्रतिनिधी म्हणून आपण फिरतोय सगळ्यांच्यामध्ये एकत्र करायचं. मला जे दिसतंय त्याच्यामध्ये निवडणूक निश्चितपणानं आम्ही जिंकू आणि लोकांची प्रचंड याच्यामध्ये साथ आहे.
यावेळी बोलताना देशमुख म्हणाले की मतदारांचा या प्रभागात अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मतदार आम्हाला साकडे घालत आहेत.
इथं असलेले दोन्ही फेजचे उमेदवार भुवनेश्वरी राजमाने आणि दोन्ही उमेदवार इथं आमच्यासोबत आहेत.
सामान्य जनतेला आता शहरातील नगराध्यक्ष हवाय, तेथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे.
अर्जुन कांबळे आहेत, त्याचबरोबर अनिताताई सरता सरतापेताई आहेत.
या प्रश्नाची सोडवणूक करूनच आम्ही मत मागायला तुमच्या दारात येऊ असं मंत्री महोदयांनी म्हसवडच्या जाहीर सभेत म्हसवडकरांना दिलं होतं.
हे दोन्ही उमेदवार घरोघरी गेलेत, लोकांना भेटलेत, लोकांच्या व्यथा समजून घेतलेत आणि सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारे उमेदवार.
मात्र मी या निवडणुकीच्या निमित्ताने एक प्रश्न विचारतो की खरोखर म्हसवडकरांना चोवीस तास पिण्याचं पाणी उपलब्ध झालंय का, असा प्रश्न उपस्थित करून देशमुख म्हणाले की जर म्हसवडकरांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता होत नसेल तर पालिकेची सत्ता हाती देऊन आपला भ्रमनिरास करण्यात काय अर्थ आहे?
लोकांना ते काही वेगळे वाटत नाही. म्हणजे काही उमेदवार आहेत हवेमध्ये असतात, काही जमिनीवर असलेले उमेदवार आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की निश्चित विजय होईल. आम्हाला एक दिसलं की तुम.
येथील सामान्य जनता भयभीत आहे, त्यांच्यावर दडपण आणलं जात आहे. मात्र पालिका निवडणुकीत सामान्य जनता हे दडपण झुगारून सिद्धनाथ विकास आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभी राहील असा विश्वास देशमुख यांनी व्यक्त केला. यावेळी अभयसिंह जगताप बोलताना म्हणाले की सिद्धनाथ नागरिक आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले सर्व उमेदवार हे सर्वसामान्य घरातील असून सामान्य जनतेनंच त्यांना आपले प्रतिनिधी म्हणून स्वीकारलेलं आहे. सामान्य जनतेचे प्रश्न हे सामान्य कुटुंबातील व्यक्तींनाच माहीत असणार आहे. त्यामुळे सामान्य जनता सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या पाठीशी आहे. यावेळी ॲडव्होकेट निसार काझी बोलताना म्हणाले की मुस्लिम समाजाचाही प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवारांना पाठिंबा असून सर्वसामान्य मुस्लिम समाजाचे प्रश्न फक्त सिद्धनाथ नागरिक आघाडीकडून सुटले जातील असा विश्वास येथील सर्व समाजाला वाटत असल्यानंच हा समाजानं आपला पाठिंबा अर्जुन कांबळे व सुनीता सरतापे यांना दर्शविला आहे.
आजपर्यंत कुणीही लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं ह्या समस्यांना फार तोंड द्यावं लागतं नेहमीच. म्हणजे आता यात्रा होती तरी यात्रा पिरियड सुद्धा ह्या भागात यात्रा भरली जाते, लोक ह्या भागात असतात. इथं सुद्धा त्या पिरियडमध्ये सुद्धा पाणी सोडलं गेलं नाही लवकर वेळेत, पाच दिवसांनी, सहा दिवसांनी असं.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.